तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओसारखंच आज परत रानभाजीच्या शोधात निघालो आहे जंगल भटकंतीला. इकडच्या या डोंगरावर जायचं नसून तर आज आपल्याला इकडं भरपूर लांब चालत जायचं आहे मित्रांनो. जास्तीत जास्त अंदाजे पाच ते सहा किलोमीटर पायी चालत जायचं आहे मित्रांनो आज. आणि विशेष रानभाज्या आज शोधण्यासाठी चाललो आहे. बघू आज आपल्याला कोणकोणत्या रानभाज्या मिळतात. सकाळच्या आता नऊ वाजलेत आणि वातावरण पण बऱ्यापैकी चांगलं आहे मित्रांनो. गेले दोन दिवस भरपूर पाऊस पडत होता. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हा हा जो समोर डोंगर दिसतोय ना, तर तिकडे गेलो होतो. काय शाळेत चाललं काय? कुठं आलं? थांबा ना. शाळकरी मुलं आहेत मित्रांनो, बरंच लांब पायी चालत यायला लागतं त्यांना. बऱ्यापैकी पायी चालत आलोय, अजून बरंच लांब पायी चालत जायचंय मित्रांनो. जस्ट इथं दुकानावरून चॉकलेट आणि आजोबांना गायच्या पुढे घेऊन दिली. तर मी ऑनलाईन पैसे पाठवले त्यांना दुकानदारांना, तर आपल्या आजोबांना एकदम आश्चर्यच वाटलं. समोर धुक्यात हरवलेला डोंगर आहे मित्रांनो, तिकडे जायचं आपल्याला पायी चालत.
मित्रांनो, तुम्हाला एक मजेदार गोष्ट दाखवतो बघा. इथं पाखराचा कोटा आहे, जबरदस्त असा कोटा आहे मित्रांनो. हे बघा, अंडे पण आहे त्यामध्ये. एकदम एकदम सुंदर ठिकाण आहे मित्रांनो. जर तुम्ही पावसाळ्यात असं कुठं ट्रेकिंग वगैरे जंगलात भटकंती करत असाल तर असे पक्ष्यांचे कोटे दिसले तर त्यांना अजिबात हात नका लावत जाऊ, कारण की मग त्यावर परत ते पक्षी बसतच नाही मित्रांनो. पायवाट एकदम घसरडी झाली आहे, पाय सरकतायत. डोंगर व्हिडिओमध्ये जेवढा लहान दिसतोय तेवढा लहान नाही मित्रांनो, बराचसा मोठा आहे. भरपूर थकान होते या डोंगरावर. आम्ही उन्हाळ्याच्या दिवसात इकडं लाकडं पण आणायला येतो मित्रांनो, वाळलेले. बराचसा उंच डोंगर आहे, पण तो एकदम लहान दिसतोय आता व्हिडिओमध्ये. जंगल पायवाट आता चालू झाली आहे. अतिशय जास्त प्रमाणात मिळणारी रानभाजी भारंगी. तर ह्या डोंगराने आपल्याला रानभाजी शोधायची आहे. एकदम ॲडव्हेंचर ठिकाण आहे मित्रांनो. हे पहा, जेवढं तुम्हाला सोपं वाटतंय ना रानभाज्या शोधणं आणि बाजारातून कमी किमतीत विकत घेणं, त्यापेक्षा डबल अवघड आहे मित्रांनो रानभाज्या डोंगरावर येऊन शोधणं. आणि इकडच्या पण रानभाज्या स्थानिक लोकांनी म्हणजे आमच्याच गावकऱ्यांनी घेऊन गेलेत भाज्या. आपला ट्रायपॉड तुटला, आता व्हिडिओ क्वालिटी जरा ॲडजस्ट करा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अशा पावसाळ्यात रानभाज्या रस्त्यावर विकायला दिसत असतील काही आमच्या आदिवासी महिला. तर मित्रांनो, त्यांच्याकडून कधीच जास्त असा भाव करत नका जाऊ, कारण रानभाज्या शोधणं म्हणजे एकदम एकदम अवघड गोष्ट आहे मित्रांनो. जंगलातून बिना चपलाचं फिरायला लागतं बघा रानभाज्या शोधायला. योग्य भावातच घेत जा, कारण की त्या रानभाज्या एकदम मोठ्या प्रमाणात स्ट्रगल करावं लागतं मित्रांनो शोधायला. हे बघा, इतकी अडचण आहे बघा, पाय पाय पण दिसते नाही या गावात. अशा ठिकाणाहून मित्रांनो त्या भाज्या मार्केटमध्ये विकायला घेऊन येतात गावाकडील आमच्या आदिवासी महिला. बऱ्यापैकी भाव भावाच्या पैशाने घ्या मित्रांनो. आम्ही तर सध्या आता खायलाच शोधायला आलो आहे, विकायच्या अपेक्षेत नाही आलो मित्रांनो. पण बऱ्याचशा अशा महिला राहतात मित्रांनो, ज्या की तुम्हाला अशा रानभाज्या विकताना रस्त्यावर दिसतातच.
याला म्हणतात मित्रांनो खरं सह्याद्रीत फिरणं आणि भटकंती करणं. बरेचसे लोक मित्रांनो जे ट्रेकर राहतात मित्रांनो ते भारी भारी शूज घालून फिरतात मित्रांनो, दोन दोन तीन तीन दहा दहा हजारवाले. आमच्या गावाकडचे माणसं बघा मित्रांनो, एवढ्या अडचणी ठिकाणातून सुद्धा आम्ही चप चपला पायात घालते ना मित्रांनो. आणि काही एकदम असे पावसाळी बेडकर राहतात, ते फक्त पावसाळ्यातच बाहेर निघतात मित्रांनो, फिरतीच नाही मित्रांनो उन्हाळ्यात सह्याद्रीत. खरे ट्रेकर बघा गावाकडील बिना चपलाचे सह्याद्रीतून फिरणारे. तो आता बरंचसं लेक्चर दिले, आता व्हिडिओच्या मुद्द्याकडे वळू. रानभाज्या बऱ्याच ठिकाणी शोधून बघितल्या, ते काही मिळालेच नाही आपल्याला अजून. तर आता रानभाज्यांवरच बोलू आपण, रानभाज्या मिळाल्या का? दरी आहे खाली, डोंगराच्या उंच भागावर आलोय आता.
कार्याची बरोबर
रस्ता ॲडव्हेंचर. आणि आपल्याला दिसली आहे आपली रानभाजी पहिली फेवरेट. पहिलीच आपली रानभाजी दिसली आहे मित्रांनो, एकदम फेवरेट रानभाजी माझी, जबरदस्त असं आपल्याला पहिलंच करटोल मिळालं आहे मित्रांनो. ही पहा, हे मित्रांनो करटोल आहे. तर याला तुमच्या इकडं काय वेगळं नाव असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हीच विशेष रानभाजी शोधायला आलो आहे मित्रांनो आपल्याला करटोलाची. तर एकदम कमी प्रमाणात मिळते आमच्या इकडं. आपला व्हिडिओ कुठपर्यंत गेला आणि तुमच्या इकडं काय वेगळं नाव असेल त्या रानभाजीला तर नक्कीच कमेंट करून सांगा. अशा ठिकाणाहून रानभाजी शोधावं लागते मित्रांनो. आपल्याला दुसरी पण एक रानभाजी मिळाली बघा मित्रांनो, ही रानकुरड आहे पहा, एक नंबर लागते मित्रांनो ही भाजी खाण्याला खायसाठी. आणि फोटोमध्ये दिसते मित्रांनो ती रानभाजी मित्रांनो आपल्याच्या आपल्या वरई नाचणीचं जे क्षेत्र राहते ना मित्रांनो त्या ठिकाणी मिळून जाते. तर आता ही मी भाजी घेतोय, एकदम चविष्ट आणि औषधी रानभाजी आहे मित्रांनो ही पण कुरडू. हे बघा रान कुरडू कशी दिसते, पानं बघा कशी आहेत एकदम वेगळे. तर ही एक रानभाजी मित्रांनो मी आता घेतो, एकाच ठिकाणी एवढी मिळाली. तर इकडे अजून बरीचशी भाजी आहे मित्रांनो. आणि इकडे एक दुसरं रानभाजीचं झाड मित्रांनो, सर्वात महागडी रानभाजी, लई महाग नाही मित्रांनो या भाजीला. मार्केटमध्ये जेव्हा कोणी विकायला घेऊन जातं तेव्हा. हे चिचुरडाच्या भाजीचं झाड आहे मित्रांनो, पण याची चिचुरडा बऱ्यापैकी खोडून नेलेत लोकांनी. बरेचसे मोठे मोठे झाड आहेत बघा, इकडून चार पाच इकडं पण आहेत मित्रांनो. तर बरेचसे झाड आहेत. तर ही चिचुरडा रान भाजी चिचुरडा दाबर काढी खोडले.
तर आता कुरडूचीच भाजी खुडतोय मी, पण आजोबांनी आवाज दिला इकडं, त्यामुळे इकडं आलोय मित्रांनो. ॲडव्हेंचर ठिकाणी आहे मित्रांनो एकदम.
ते चपला घालून नको येऊ पडशील.
हा काढून ठेव इथं. इकडे एक चिचरडाचं झाड झाड आहे मित्रांनो. आणि आपण नारळीची पण रानभाजी घेतली आहे मित्रांनो,
आता चौकडी घेऊन
खाण्यासाठी एकदम चवदार अशी ही नारळीची रानभाजी. आणि कुरडूची घेतली आहे. आणि करटोला शोधतोय पण करटोलाच मिळून नाही राहिलं मित्रांनो. आल्यापासून पूर्ण दुःख पसरले. तर ही लाल कुरडू आहे मित्रांनो, ही भाजी नाही घ्यायची. आणि ही रानभाजी आहे ना मित्रांनो कुरडूची, पोट साफ होण्यासाठी एकदम उपयोगी आहे. ही करटोलाची वेल आहे मित्रांनो, हे बघा लहान लहान फळं आहेत. तर बरेचसे करटोला येतील याला पुढे काही दिवसात, पण पूर्ण आता खुडून नेलेले आहेत बाकीचे. आणि आपली कुरडूची भाजी खुडायचं काम चाललं अजून. ज्या रानभाजीच्या शोधात आलोय मित्रांनो, ती रानभाजी आपल्याला मिळ मिळून नाही राहिली करटोले. तर दुसरी रानभाजी मिळाली आपल्याला कुरडू आणि नारळीची. तर एकदम कॉमन आहेत मित्रांनो, हे सहजपणे कुठेही मिळून जातात आपल्याला. करटोल्याची रानभाजी म्हणजे ती डोंगरालाच मिळते मित्रांनो. तशी कुरडू आपल्याला उत्तर भागावर पण मिळते आणि नारळीची भाजी पण उत्तर भागावर मिळते. बघू आता एक दोन ठिकाणी अजून फिरतोय. इकडनं पूर्ण रानतुडीत आलोय मित्रांनो, या बाजूने या बाजूने, पण आपल्याला काही भाजी मिळालीच नाही. आणि आपलं गाव इकडे आहे मित्रांनो, बरंचसं लांब आहे मित्रांनो इथून. आपण इकडनं पायी चालत आलो होतो. एका ठिकाणी दिसले आपल्याला चिचरड, बघू मिळतात का आपल्याला ॲडव्हेंचर ठिकाणी. ओ नो, हे पाय इथं आहेत, बऱ्यापैकी मिळालेत. आता आपण खुडून घेऊ. ही जी रानभाजी आहे मित्रांनो, तर नक्कीच खा, एकदम औषधी रानभाजी आहे. आणि या भाजी या रानभाजीला काटे पण तेवढेच राहतात मित्रांनो. पानाला काटे काटे आहेत बघा, आणि झाडाच्या फांद्यांना पण बरेचसे काटे आहेत. एकदम सांभाळून खुडावं लागते ही रानभाजी, आपल्या हाताला काटे टोचतात.
गोमीठ खायचं
दे ना
कवडं.
गोमेठू असं नाव आहे आजोबांनी दिले. मित्रांनो हे फूल बघा, याच्या खाली एक कंद आहे, तर याला बरंच वेगळंच नाव आहे. तर आपण खोदून घेऊ. बघा अशा प्रकारचं फूल कंद आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
हा बघा अशा प्रकारचा कांदा निघालाय, धिंगण मोडे आहे अशा. तर आता स्वच्छ पाण्याने धुवून खाऊन घेतो मी. एक परत आपल्याला खायची एक वस्तू मिळाली मित्रांनो, गोमेटू. हे पहा, हे डायरेक्ट ऐक डायरेक्ट खाऊन घ्यायचं डायरेक्ट अशा. आता आपण डोंगर उतरायला सुरुवात करतोय मित्रांनो. बरंचसं लांब फिरत आलोय. इथून एक रस्ता आहे इकडे खाली उतरायला, आणि आपल्याला अजून आपला कांदा पण खायचा आहे स्वच्छ पाण्याने धुवून. चपला काढून घेतले आणि हा रस्ता एकदम ॲडव्हेंचर आहे इकडून उतरायला खाली. एकदम कठीण पाय वाट आहे मित्रांनो, येतच नाही कोण सहज. मित्रांनो रस्त्यात बराचसा आता येता येता पाऊस पडला रस्त्यात, म्हणजे आपल्याला पाय वाटेने येताना इकडून इकडनं उतरताना, त्यामुळं रेनकोट वगैरे घातला आणि व्हिडिओ काही शूट करायला मिळालंच नाही मित्रांनो, कारण पाऊस बराचसा होता पाऊस. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर आपल्याला ज्या रानभाज्या पाहिजे होत्या त्या काही मिळाल्याच नाही मित्रांनो, कारण लोकांनी भरपूर त्या जागेंवरून बऱ्याचशा रानभाज्या खुडून नेलेल्या होत्या, त्यामुळं मग आपल्याला काही मिळालेच नाही. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण संपवत आहोत मित्रांनो. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आता बघूया बिहाइंड the scene मित्रांनो. बघ केवढा हलवा आहे ना मिलिटरी,
दोघं जण
दोघं अगं इकडं पास करीत का जागा?
येड गाडी उभी तिथे.
हां हां
ही जागा पास करून बस उठवर आहे, पार तिकडे आरो पार आहे नाही फोन पार ते वाघ्याशी तिकडे.
हां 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 हां. प्रत्यक्ष बघितलं तर प्रत्यक्ष बघितलं तर.